चोराडे आदत बैल मैदानात आज आलो होतो आणि आज तर वासर आलेत, व्यापारी आहेत, बघूया आपण. नमस्कार दादा, अ, तुमचं नाव?
हा, नमस्कार. हा, धनाजी पांडुरंग इंगवले यांचं चिरंजीव अनिल धनाजी इंगवले, महाराष्ट्र सुप्रसिद्ध व्यापारी म्हैसूर व खिलार बैलांचे.
अ, आतापर्यंत कुठं कुठं नेली होती, म्हणजे विकता तुम्ही कुठल्या कुठल्या बाजारात?
महाराष्ट्रात पूर्ण ठिकाणी. आमच्या फक्त उतरण्याचं ठिकाण इस्लामपूरला.
इस्लामपूर.
हा,
अ, वासरं आणता कुठनं?
हे तमिळनाडूवरून, जाग्यावरून.
तमिळनाडू.
हो.
अ, आता तुम्ही दिलेली टॉपला कुठं पळतेत का?
आता बावीस अकरा पिस्टन आहे, हो, होगलेवाडी ते जे आहे, अं, पुन्हा एक्क्याऐंशी रायफल आहे, भारत आहे, मथुर आहे.
बावीस अकरा तेजा, हा हा, म्हणजे हे तुमच्यापासून खरेदी केली गाड?
हे आपल्या गाडीतलीच वस्त्र आहेत, इस्लामपुरातून गेलेली वस्त्र आहेत ती सगळी.
हा, तर मित्रांनो बघूया आता आज चोराडे मैदानात आलेत, वासरांच्या किमती पण बघूया, कुठल्या जातीचे काय. नमस्कार दादा.
ही देशी खिलार वस्त्र आहेत,
देशी, ह्याची किंमत काय?
खिलार वस्त्र आहेत ही ही दोन ही मिळते ती सतराला अठराला.
सतरा अठराला.
हम्म.
ही
ही बी अठरा एकोणीस वीसच्या आसपास मिळते. आपल्याकडे सगळ्यापेक्षा पाच हजारांपासून स्वस्त असतंय.
स्वस्त, म्हणजे आता ह्याची पण सतरा अठरा हजार.
हा, महाराष्ट्रात जेवढ्या गाड्या उतरतात का सगळ्या गाड्यापेक्षा आपल्यात पाच हजारांना स्वस्त वस्त्र असतं आणि खूप बैल असतो आपल्याकडे.
हा, आणि आता म्हैसूरीमध्ये कुठले कुठले जे आहे ते बघा आम्हाला सांगा, म्हणजे जेणेकरून की घेणार आहेत त्यासनी पण तुम्हाला फोन करून कॉन्टॅक्ट साधतील.
शी आहे
ही कुठली जात आहे?
ही म्हैसूर वस्त्र.
म्हैसुरी. ह्याची काय प्राइस आहे?
ही काय आपण सांगतोय वीस बावीस हजार, सतराला अठराला एक ती.
होय.
होय.
किती महिन्याचं वासरू आहे ती?
ही असेल आठ नऊ महिन्याचं वासरू.
आठ नऊ महिन्याचं. तर मित्रांनो बघूया अजून कुठले कुठले किती वासरं आणले ती आणि प्राइस पण तुम्हाला सांगते ती. हे बघू शकताय, ह्याची प्राइस काय?
ही वीस बावीसला विकते.
वीस बावीस ला.
होय.
त्याचे म्हणजे किती महिन्याचं आहे आता?
ही आठ नऊ महिन्यात आहे.
आठ नऊ महिन्याचं.
होय, त्याच लेवलचे आहेत सगळे, वर्षाच्या आतली जाईल.
हा, तर किमती सांगा म्हणजे जेणेकरून की फोन कॉन्टॅक्ट साधून तुम्हाला
शी बी वासरू टॉप क्वालिटीचा आहे, टॉप क्वालिटीचा आहे.
टॉप क्वालिटी.
हा, त्याची बी किंमत सांगतोय आम्ही पस्तीस हजार विकतंय, सत्तावीसला सव्वीसला सत्तावीसला वासरू विकतंय.
हा, होय.
हा,
आणि ही
ही बी सांगतोय पस्तीस हजार सांगतोय, ही विकतंय सत्तावीसला अठ्ठावीसला, सगळ्यात टॉपचा ह्यो सुद्धा कोण.
किती महिन्याचा हे?
ही बी वर्षाच्या आतली जाईल सगळी.
समजे वर्षाच्यातली. आणि आता खरेदी जी झाली आहे ते कुठल्या वासरात झाले? म्हणजे तुमच्यापासून आता सकाळी आल्यावर गेले.
अजून म्हणजे आता आलोय आम्ही, आता उतारलोय.
हा
यात दिले फक्त वीस हजाराला दिले.
मित्रांनो बघा आता एक खरेदी केली आहे वीस हजाराला.
त्याच गाडीने घेतले.
तर अं, ही खरेदी केली आहे. अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, गाव कोणतं?
गाव कोडोली.
कोडोली.
कोडोली दुसरी.
अं, खरेदी केलंय, कसं काय बघून केलंय आता तुम्ही खरेदी?
चौक, गळगट, पायाच्या नक्या, शेपाट,
हात पाय
हा.
कुठली छाती.
तर काय सांगचाल आता वासरू खरेदी केलंय, आता दादांनी तुम्हाला दिलंय, काय म्हणजे किती महाग लागलं का कसं काय?
स्वस्त आहे
स्वस्त लागलं नाही एवढं महाग लागलं.
दुसऱ्या गाडीपैकी पाच हजार कमी आहे आपल्याकडे हा?
सगळे परत.
हो, बाकीच्या गाड्यांच्या पेक्षा दर कमी आहे
कमी आहे, कमी आहे.
पाच हजार कमी आहे.
यांच्याकडे.
तर अं, दुसऱ्या बैल मालकांना काय सांगचाल?
काय नाही, ज्याची कसं असतंय, प्रत्येकाची चॉईस वेगळी राहते. कुणाची खिलारमध्ये राहते, कुणाची मैसुरीमध्ये राहते. तर मैसुरी जर
म्हैसूर घेणाऱ्याने इथे यावं.
पहिला तोंडावर
घ्यायचं असलं तर ह्या दादांच्याकडे येऊन जर घेतलं तर चांगलं कमी रेटमध्ये देते ती.
होय.
वासरं स्वस्त आहे ती.
आणि बैल सगळे स्टॉपचीच पडली आपली.
आणि आजपर्यंत त्यांच्यापाशी वासरं आहे ती, ती सगळी टॉपनं पाळलेली आहे.
पहिला आम्ही घेतलेला आहे त्यांच्यावर.
पहिलं बी आपल्याकडे एक आहे, तो बी चांगला पळतोय.
अं, कुठला घेतला होता?
अं, रायफल
रायफल म्हैसूरमध्ये.
म्हैसूर.
तर आता बैल मालकांना काय सांगताल, आता चोराड फाटीला गाडी खाली झाली यांची आली आहे, तर काय सांगचाल आता संपर्क साधण्यासाठी किंवा येण्यासाठी?
आता संपर्कासाठी त्यांचा मोबाईल नंबर घ्या तुम्ही आणि संपर्क काय तोंडालाच अं, गा- वासरांची गाडी बांधलेली आहे.
आणि नंबर घ्या, अं, नव्वद पंच्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव झिरो तीन चौऱ्याण्णव वीस सत्याऐंशी शेहेचाळीस चौऱ्याऐंशी हे आमचा संपर्क नंबर आहे.
नंबर सांगा तुमचा. तर बैल मालकांना एक विनंती आहे बघा, चोराड फाटीला आदत बैल मैदानात वासर आली ती
प्रत्येक आठवड्याला इथे म्हणून सांगा.
आणि प्रत्येक आठवड्याला गाडी येते. तर तिने मोबाईल नंबर दिलाय आणि तुम्ही संपर्क करून खरेदीसाठी बघायला येऊ शकता इथं. आणि जे जे आता खरेदी झाली तुम्ही वासरू बघू शकताय.
वीस हजार घेतली सांगा मोठ्याने.
किती महिन्याचा आहे?
वीस नाही ना.
वीस हजाराला. बघा मित्रांनो, वीस हजाराला घेतले आणि खरं सांगितलंय, आणि कारण की काय सांगते ती पन्नासला घेतलं, एक्कावन्नला घेतलं, काय सांगत असते ती, पण आता वीस
अपोवर विकायचा नसतं आपल्याला बैल, अपोवर विकत नाही कधी आपण, अफवा करून विकत नाही,
तर वीस हजाराला खरेदी झाली आहे.
बोजू आपल्याकडे नसते या.
तर सर्व बैल मालकांनी आता चोराडमध्ये पण ह्या रस्त्यापासनं एक चारशे फूटवरच अंतरावर त्यांची गाडी आहे.